आणि असं 5 वर्षाचे जेव्हा नामदेवराय झाले तेव्हा काय घडलं दासगणू महाराज वर्णन करतात. 5 वर्षाचे नामदेव झाले, तै ऐका हो काय घडून आले. असं तर ते मंदिरात बसतच असत. एके दिवशी दामाशेटी गेले व्यापारासाठी म्हणून गावाला आणि सांगितलं, एक काम कर नामदेवा, आजचा नैवेद्य तू भगवंताला दाखव. नामदेवरायांना आनंदच झाला, जे आवडतं ते काम मिळाल्यावर किती आनंद होतो. मग नामदेवरायांना आनंद झाला आणि नैवेद्य दाखवण्याची तयारी, म्हणजे नैवेद्याची तयारी गोणाबाई मातेनं केली होती. छोटंसं ताट घेतलं, आज नामदेव जाणार आहे ना देवाला नैवेद्य दाखवायला, म्हणून छोटंसं ताट घेतलं, त्याच्यामध्ये भाकरी ठेवली, दूध ठेवलं आणि सांगितलं, जा बरं नामदेवा, देवाला दाखवून ये. आणि मग नामदेवराय तिथं आले. नामदेवराय आल्यानंतर भगवंताकडे पाहिलं, हसले, गोड हसले. देवाकडे बघून हसत जावं आपल्या घरातल्या, नाहीतर पूजेला गेल्यावर आपलं तोंड असं असतं, देवाला वाटतं कशाला सकाळ झाली ना हा आला माझ्या समोर, असं आपलं तोंड असतं. सदा 12 वाजलेले असतात त्याच्यावर. असं प्रसन्न चित्तानं देवाकडे गेलं पाहिजे, देवालाही वाटलं पाहिजे माझ्या भक्तांनी माझ्याकडे यावं. मग नामदेवराय हसत हसत देवाकडे गेलेले, देवाकडे बघितलं, सुंदर स्मित हास्य केलं, मूर्ती अशी समोर भगवंताची. आणि मग आता पूजा करायची. 5 वर्षाच्या पोराला काय पूजा येते हो? 50 वर्षाचे झाले तरी पूजा येत नाही आपल्याला. 5 वर्षाच्या बाळाला काय पूजा येणार आहे? पण वडील जे करायचे तसं करण्याचा प्रयत्न केला. गंध लावला देवाला, पाणी शिंपडलं, सगळं करण्याचा प्रयत्न केला. आणि मग पूजा झाली, नैवेद्याचं ताट समोर ठेवलं आणि समोर ठेवल्यानंतर भगवंताला प्रार्थना केली, देवा आता तुझी पूजा झाली आहे ना, माझी मैया काय करते, गोणाबाई माता काय करतात माझ्या, मला आंघोळ घातली, आंघोळ घातली की मला भूक लागते, मग आंघोळ वगैरे झाली, तुझा नैवेद्य झाला की मग आम्हाला जेवायला मिळतं, आम्ही ही आंघोळ वगैरे करून तयार होऊन मग तुला नैवेद्य दाखवून खातो. आता तुझी पूजा झाली म्हणजे तुझी आंघोळ झाली आहे, आता तू तयार झालास ना देवा, आता पटकन खाऊन घे. बघ माझ्या मैयानं गरम गरम भाकरी दिली आहे, गरम गरम दूध दिलंय, तेवढं खाऊन घे देवा. नामदेवरायांनी देवासमोर ते नैवेद्य ठेवला. त्यांना वाटलं आपले पिताजी रोज नैवेद्य दाखवायला येतात आणि नैवेद्य दाखवल्यानंतर भगवान ते जेवत असतील. सरळ हृदय, कारण संसाराचे संस्कार अजून झालेच नाहीयेत. भगवंतावर अविश्वास दाखवण्याचं काही कारणच नव्हतं. भगवान खात नाहीत असं माहीतच नाही त्यांना. मग त्यांनी ते ताट समोर ठेवलं, सांगितलं देवा खा बरं पटकन आता. मग भगवंतानी लक्ष नाही दिलं, आजच्या भाषेत बोलू का, सिरियसली नाही घेतलं.
गांभीर्यानं नाही घेतलं, लक्षच दिलं नाही. मग थोडा वेळ बसले बसले, छोटस बाळ 5 वर्षाचं नामदेवराय, आणि मग म्हणायला लागले, देवा अरे किती वेळ झाला मी तुला सांगतोय खाऊन घे म्हणून, अरे नैवेद्य समोर आहे, पटकन खाऊन घे, तू खाल्लंस की आम्हाला मिळेल, नाही तर आमचा उपवास होईल, देवा कृपा कर खा. तरी भगवान काही खाईनात. मग म्हणायला लागले, काय रे, माझे पिता रोज इथं येतात तुला जेवू घालायला, त्यांच्या हातानं खातोस ना, भराभर खातोस की, आणि आता काय झालं देवा, माझ्या हातचं तुला खाऊ वाटत नाहीये का, खा बरं देवा. तरी देवाकडून काही उत्तर येईना. मग नामदेवरायांना वाटलं, हा देवा लक्षात आलं म्हणे, तू का खात नाही माझ्या लक्षात आलं. ते पुजारी जेव्हा येतात ना तुझ्या मंदिरामध्ये तेव्हा आचमन करतात, अर्घ्य देतात, तुझी आरती करतात, युगे 28 विटेवरी उभा वगैरे वगैरे म्हणतात, आणि मग तुला सगळं ते थाटामाटात नैवेद्य दाखवला जातं. 11 वाजता पंढरपूरला भोजनाचं ताट जातं भगवंताच्या समोर. सकाळी उठल्या उठल्या सकाळी असा लोण्याचा गोळा देवाला दाखवला जातो, खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो. 11 वाजता पंचपक्वान्नाचं असं मोठं चांदीचं ताट आहे, बरोबर 11ला जेवायला बसतात भगवान पंढरीनाथ. असा एवढा मोठा लाडू असतो बेसनाचा, रोज रोज पंचपक्वान्न देवाला घातले जातात खायला. मग नामदेवराय म्हणायला लागले, देवा बरोबर आहे, ते पुजारी आचमन अर्घ्य आरती करतात, थाटा माटात नैवेद्य दाखवतात, तेव्हा तुला खायची सवय असेल, पण देवा आपल्याला काही तसलं आचमन अर्घ्य आरती येत नाही बरं देवा, तू समोर ठेवलंय ते गपचूप खाऊन घे, पटकन मला मोकळं कर आणि जाऊ दे म्हणे मला. तरी देवाचं काही उत्तर येईना. मग नामदेवराय बोलायला लागले, देवा तुला असं वाटत असेल की कोणत्या नात्यानं मी तुला जेव म्हणतोय, म्हणून देवा लक्ष देऊन ऐक म्हणे, विठुराया मी तुझे लेकरू, मी तुझं लेकरू आहे लेकरू. कारण आमचे पिताजी सांगतात हे सगळे जीव म्हणजे भगवान पंढरीनाथाची लेकरं आहेत, त्या नात्यानं तू माझा मायबाप आहेस आणि मी तुझं लेकरू आहे. म्हणून देवा प्रार्थना करतो, सादर तुला विनवतो, मला भूक लागली रे म्हणे, तू जेवला नाहीस तर मला जेवता येणार नाही, म्हणून तू पटकन जेवण करून घे म्हणजे मला जेवता येईल. भगवंताची प्रार्थना केली नामदेवरायांनी, तरी भगवान काही उत्तर देईना. मग रडायला लागले. 5 वर्षाचं बाळ आहे ना, आणि भगवंताला सांगायला लागले, केशवा माधवा गोविंदा गोपाळा, जीवी तू कृपाळा पांडुरंगा, अच्युता वामना दशरथानंदना जेवी तुगा कृष्णा पांडुरंगा. कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी, जेवी तू नरहरी पांडुरंगा. प्रार्थना केली, केशवा, हे माधवा, हे गोविंदा, अरे गोपाळा, किती नावं घेतायत, कशी गोड नावं घेतायत बघा. जेवी तू कृपाळा पांडुरंगा, हे पांडुरंगा तुला कृपाळू म्हणून जग ओळखतं ना, जेव ना. अच्युता वामना दशरथानंदना, जेवी तुगा कृष्णा पांडुरंगा. खूप प्रार्थना केली तरी भगवान प्रगट होईना. आणि मग खूप रडायला यायला लागलं आणि म्हणायला लागले, देवा देवा तू बहुथोर या त्रिभुवनी, मी पोरकी भाबडे, श्रेष्ठत्वा जपण्यास काय पुल्या, दुर्लक्ष माझ्याकडे. केलेसी अवमानुनी न चकळे, या भाकरीला हरी. प्रल्हादास्तव तूच त्या प्रगटके, झालास स्तंभांतरी. भगवंताच्या दोन्ही डोळ्यामध्ये घळघळ घळघळ अश्रू यायला लागले. नामदेवरायांनी ते पाहिलं, गहिवरलं हृदय. देवाला विचारलं, देवा काय झालं, तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू का? भगवान सांगतात, नामदेवा कलियुगामध्ये मी इथं उभा, युगे 28 विटेवरी उभा, पण माझ्या जेवणाची काळजी कुणीच केली नाही रे म्हणे. लोक फक्त मला नैवेद्य दाखवतात आणि निघून जातात. मला जेवू घालावं, मला भरवावं असं कुणालाही वाटत नाही. नामदेवा, अरे तू असा एकच भक्त ठरलास जो माझ्यासाठी जीव द्यायला तयार झालाय. नामदेवराय बोलायला लागले, देवा तू त्रिभुवनामध्ये श्रेष्ठ आहेस आणि मी एक सामान्य भाबडं पोर आहे 5 वर्षाचं, म्हणून तू प्रगट होत नाहीयेस का प्रभू? तुझ्या श्रेष्ठत्वाला जपण्यासाठी हे सगळं तुझं चाललेलं आहे का देवा? माझा अपमान करतोयस, मी इतकं विनवतोय तुला, इतकी प्रार्थना करतोय तुझी, तरी सुद्धा तू येत नाहीयेस का देवा? मग देवा, माझा नैवेद्य जर तुला स्वीकारायचा नसेल, माझ्या हातचं तुला खायचं नसेल, तर माझा देह धारण करणं आजपासून व्यर्थ झालं म्हणे. माझं जेवण तुला चालत नसेल, पण माझे प्राण तरी तुला चालतील देवा.
तुझ्यासाठी जर माझा देह उपयोगाला येत नसेल, तुझ्या दृष्टीनं तो उपयोगाचा नसेल, तर माझ्या दृष्टीनंही तो उपयोगाचा नाहीये. आणि म्हणून नामदेवरायांनी ठरवलं, देवा माझं जेवत नाहीस ना, माझे प्राण तरी घेशील. जर तू प्रगट झाला नाहीस प्रभू, तर तुझ्या चरणावर मस्तक आपटून आपटून मी जीव देऊन टाकीन, असं नामदेवराय बोलले. कलियुगातला चमत्कार आहे. भगवान पंढरीनाथाची मूर्ती थरथरायला लागली. भगवंताला थरथराट सुटलेला आहे, लक्षात घ्या. सगळं अंग भगवंताचं थरथरतंय. नामदेवरायांनी ते पाहिलं, म्हणे देवाला थरथराट सुटलेला आहे. कोमल अंतःकरण आहे ना नामदेवरायांचं. भगवंताच्या जवळ गेले, चरणाला मिठी मारली आणि सांगितलं, देवा घाबरतोस कशाला? का बरं तुला भीती वाटते का? कशाची भीती वाटते? मी प्राण देईन म्हणून भीती वाटते का? देवा मी प्राण देणार नाही, फक्त तू मला एकदा दर्शन दे. आणि मग चमत्कार घडला. भगवंताच्या दिव्य विग्रहातून भव्य असा प्रकाश बाहेर पडायला लागला आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक नामदेवरायांच्या समोर प्रगटले. आणि प्रगटल्याबरोबर नामदेवरायांनी भगवंताला पाहिलं, पाहतच बसले. देहभान हरपले, पापण्यांची उघडझाप सुद्धा बंद झाली, शरीराचं भान हरपून गेलं. नामदेवरायांना भगवान जाग करतात, नामदेवा, अरे नामदेवा, प्रगट झालोय, जेवायला देणार होतास ना, दे ना. मग ते ताट असं पुढं सरकवलं नामदेवरायांनी. छोट्याशा हाताने ते ताट पुढं सरकवल्याबरोबर भगवंतांनी त्या ताटाकडे पाहिलं आणि मग भगवंतानी त्यातली भाकरी अशी मोडून घेतली, दुधामध्ये ती कुस्करली आणि भगवान खायला लागले. भगवंताच्या दोन्ही डोळ्यामध्ये घळघळ घळघळ अश्रू यायला लागले. नामदेवरायांनी ते पाहिलं, गहिवरलं हृदय. देवाला विचारलं, देवा काय झालं, तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू का? भगवान सांगतात, नामदेवा कलियुगामध्ये मी इथं उभा, युगे 28 विटेवरी उभा, पण माझ्या जेवणाची काळजी कुणीच केली नाही रे म्हणे. लोक फक्त मला नैवेद्य दाखवतात आणि निघून जातात. मला जेवू घालावं, मला भरवावं असं कुणालाही वाटत नाही. नामदेवा, अरे तू असा एकच भक्त ठरलास जो माझ्यासाठी जीव द्यायला तयार झालाय. आणि मग नामदेवरायांना भगवान बोलायला लागले, नामदेवा अरे तुझ्या हाताने एक घास तरी भरव. नामदेवरायांनी 5 वर्षाचे नामदेवराय छोट्याशा हाताने अशी भाकरी कुस्करली आणि तो घास भगवंताच्या मुखामध्ये घातला. जसा भगवंतानी भाकरीचा एक घास खाल्ला, अवघं विश्व तृप्त झालं. लक्षात घ्या, कारण भक्ताच्या हातानं दिलेला तो घास होता, अवघं विश्व तृप्त झालं. भगवंताच्या अंगावर रोमांच उभे राहिले. रुक्मिणी माता सिद्ध झाल्या. म्हणे काय अधिकार आहे नामदेवरायांचा. आणि मग नामदेवराय छोट्याशा हातानं प्रभूला भरवतायत आणि आता जेवण म्हणजे भाकरी अर्धी खाऊन झालेली आहे. पुन्हा नामदेवराय म्हणतात, देवा अरे सगळी संपवायला लागलास की म्हणे, मला दे ना थोडंसं काहीतरी. भगवान म्हणाले ठीक आहे. मग भगवंतानी आता नामदेवरायांना भरवण्यासाठी घास कुस्करला आणि नामदेवरायांच्या मुखात घातला. प्रत्यक्ष अनंत कोटी ब्रह्मांड नायकांनी ज्यांना भरवलं असेल त्यांना काय मिळायचं शिल्लक राहिलं? धर्म, अर्थ, काम, मोक्ष सगळं सगळं नामदेवरायांना प्राप्त झालं होतं. लक्षात घ्या, कल्याण व्हायचं शिल्लकच राहिलं नव्हतं. सगळं ज्ञान, सगळी शास्त्र, सगळ्या विद्या भगवंतानी एका घासामध्ये नामदेवरायांना देऊन टाकल्या. आणि म्हणून म्हणावं लागलं, नामदेवरायांच्या शब्दात अशी ताकद आहे की नामदेवरायांनी प्रार्थना केल्याबरोबर त्या प्रार्थनेमध्ये अशी ताकद आहे, ऐसी ग्लानी करता विठ्ठल पावला, नैवेद्य जेविला नामयाचा. काय हा सत्ययुगातला, त्रेतायुगातला, द्वापरयुगातला चमत्कार नाहीये, कलियुगातला चमत्कार आहे, जिथं नामदेवरायांच्या हातानं देव जेवतो. आणि मग आता देवाला इतके दिवसानं मिळालं होतं म्हणून देवानं चाटून पुसून चाटून पुसून ताट स्वच्छ करून टाकलं. नामो निशाण ठेवलं नाही की याच्यात काही वाढलं होतं, इतकं ताट स्वच्छ केलं. आणि मग नामदेवरायांना सांगितलं, घे ताट आणि जा आता. आता ती वाटी एका हातात आणि ताट एका हातात, लंगोटी घातलेली 5 वर्षाचे नामदेवराय ताटाला वाटी वाजवत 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 घरी निघाले. आणि जेव्हा वाजवत वाजवत घरी आले, गोणाबाईनं पाहिलं ताट रोज देवाकडे जातं पण आहे तसं परत येतं. आज ताट चाटून पुसून स्वच्छ झालेलं आहे. रोज आपले पतिदेव जातात, आज पुत्र गेलेले आहेत. मग गोणाबाई मातेनं विचारलं, बाळा ताटातली भाकरी कुठं गेली? नामदेवरायांनी सांगितलं, आई अगो देवाला इतकी भूक लागली होती, देवाने सगळं खाऊन टाकलं म्हणे. मग गणाबाई मातेनं असा कान धरला, वा रे वा म्हणे, देवाने खाल्ला, बोलता येतं का तुझ्या देवाला म्हणे, काय सांगतो खोटं देवाने खाल्ला म्हणून, खरं सांग भाकरी कोणी खाल्ली? नामदेवराय सांगायला लागले, आई अगं खरंच देवाने खाल्ली. मी देवाकडे गेलो, देवाला प्रार्थना केली, अच्युता वामना दशरथानंदना जेवी तू कृपाळा पांडुरंगा, आलाच नाही ना म्हणे लवकर. मग मी पण त्याला दम दिला बघ म्हणे मैया, मी त्याला सांगितलं, देवा येतोस का नाही, नाहीतर तुझ्या चरणावर डोकं आपटून आपटून जीव देईन. मग मैया त्याला असा थरथराट सुटला ना म्हणे, प्रगटच झाला म्हणे माझ्यासमोर. आणि पुन्हा मी त्याला एक घास भरवला. भरवल्यानंतर त्याच्या सगळ्या डोळ्यातनं त्याच्या अश्रू व्हायला लागले ना म्हणे मैया.
मैयानं ते ऐकलं आणि म्हणे, वा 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 वा, चांगल्या थापा मारायला शिकलायस म्हणे. कुठून थापा मारायला शिकलास रे म्हणे एवढ्या? खरं सांग म्हणे, कुणी खाल्लेलं आहे? आत्तापासून जर आता खोटं बोलायला लागलास तू, मोठं झाल्यावर काय करशील? खरं खरं सांग. नामदेवराय म्हणतात, मैया तुझ्या चरणाची शपथ घेऊन सांगतो, भगवंतानी नैवेद्य खाल्लेला आहे. पण आता गोणाबाई मातेला ते काही खरं वाटेना. वाटेल का हो तुमच्या मुलाने येऊन तुम्हाला सांगितल्यानंतर देव जेवला म्हणून? चांगलं त्याला धपाटे मिळतील आणि काय. तसंच झालं. गोणाबाई मातेनं ठरवलं, हा खोटं बोलतोय ना, याला दंड दिला पाहिजे, कारण वेळीच याला आळा नाही घातला तर याचं असत्य भाषण वाढायला लागेल. म्हणून गोणाबाई मातेनं मारायला सुरुवात केली. इतकं मारलं, इतकं मारलं की पाठीवर वळ उमटले. रडत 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 नामदेवराय एका कोपऱ्यामध्ये बसले. सांगितलं गोणाबाईनं, आज जेवायला मिळणार नाही म्हणे, काही मिळणार नाही, खोटं बोलतोस, शिक्षा झाली पाहिजे तुला. रडत बसले. पुन्हा पुन्हा सांगतात, आई खरंच देव जेवला ग. देव म्हणाला की मी खूप दिवसापासून उपाशी आहे नामदेवा, आज माझं पोट भरलं. माझी यशोदा मैया इतक्याच प्रेमानं मला जेवू घालायची, माझ्या भोजनाची काळजी करायची, तेव्हापासून कुणी माझ्या भोजनाची काळजी केली नाही. आई मी तुला खरं सांगतो, माझ्या भगवंतानं भाकरी खाल्ली ग. पण आईला खरं वाटत नाहीये, लक्षात घ्या. शेवटी दिवसभर उपवास घडवला. कोपऱ्यामध्ये जाऊन बसलेले, श्री विठ्ठल श्री विठ्ठल नामस्मरण करत बसलेले नामदेवराय. दामाशेटी संध्याकाळी घरी आले. विचारलं, का ग त्याला का कोपऱ्यामध्ये बसवलेलं आहे? गुणाबाई सांगायला लागल्या, तुमचा मुलगा खोटं बोलायला शिकला म्हणे. तुम्ही त्याला नैवेद्य दाखवायला पाठवलं होतं, यानं नैवेद्य रस्त्यातच खाल्लाय आणि सांगतोय की देवानं खाल्लाय म्हणून. तेव्हा दामाशेटी जवळ गेले, विचारलं, नामदेवा खरं खरं सांग, नैवेद्य कुणी खाल्ला? नामदेवराय सांगतात, पिताजी तुमच्या चरणाची शपथ घेऊन सांगतो, माझ्या पंढरीनाथानं नैवेद्य खाल्ला म्हणे, भगवंताने भाकरी खाल्ली. दामाशेटी म्हणतात, नामदेवा खोटं बोलताना तुला यत्किंचितही संकोच वाटत नाही? तुला भूक लागली होती, तू नैवेद्य खाल्लेला असशील तर मला खरं सांग, मी तुला रागवणार नाही. तुला भूक लागली असेल म्हणून तू खाल्ला आहेस असं म्हण. नामदेवराय म्हणतात, नाही बाबा, मी खरं सांगतो तुम्हाला, भगवंतानेच भाकरी खाल्लेली आहे. मग दामाशेटी ही संतापले आणि दामाशेटी म्हणाले, जर एकदा तुझ्या हातनं देव जेवू शकतो तर दुसऱ्यांदाही देव जेवला पाहिजे तुझ्या हातून.
आणि तुला हे सिद्ध करून दाखवावं लागेल. चल म्हणे माझ्या बरोबर. नामदेवराय म्हणाले हरकत नाही. गुणाबाईनं पुन्हा एकदा दूध दिलं वाटीमध्ये. नामदेवरायांना दामाशेटीने पुढं पाठवलं भगवंताकडे. जेव्हा नामदेवराय खूप रडतायत हे भगवंतानी पाहिलं, माझा नामदेव खरा आहे आणि मी सुद्धा चैतन्याचा गाभा आहे हे सगळ्या जगाला कळावं म्हणून पुन्हा एकदा भगवान पंढरीनाथ आता नामदेवरायांच्या समोर प्रगट झालेले आहे. पुन्हा एकदा सगळ्या मंदिरामध्ये दिव्य प्रकाश पसरलेला आहे आणि भगवान प्रगटल्यानंतर नामदेवराय नाचायला लागले. नामदेवराय भगवंताच्या मंदिरामध्ये प्रवेश करतात. चालायला येत नव्हतं, आईनं मारलेलं आहे, 5 वर्षाचं वय, सगळ्या पाठीवर वळ उमटलेले आहेत, लाल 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 पाठ झालेली आहे, तोंड एवढंसं झालेलं आहे, सुकलेलं आहे, हातामध्ये ती वाटी आहे आणि भगवंताच्या जवळ आले आणि बोलायला लागले, दीनदयाळा परमकृपाळा, हे दीनदयाला, हे परमकृपाला, तू तमालनील आहेस. देवा बघ म्हणे, मी आईला सांगितलं की तू माझी भाकरी खाल्लेली आहेस, नैवेद्य खाल्लेला आहेस, आईला खोटं वाटलं देवा, म्हणून मला खूप मारलेलं आहे म्हणे. दूध भाकरी खाऊन आणला आळखोटा मजवरी. देवा दूध भाकरी तू खाल्लीस ना, आळ मात्र माझ्यावर खोटा आणलास तू. आणि आई काय म्हणाली माहितीये का देवा? माय म्हणाली विठू दगडाचा खाईल कशी भाकरी. आई म्हणाली नाही तो पाषाणाचा आहे, तो कशी काय भाकरी खाईल असं म्हणाली रे म्हणे. आणि मग नामदेवराय बोलायला लागले, लबाडीच्या आळास मी न भीतो, परी देवा हा दोष तुला येतो. प्रस्तराचा म्हणताती लोक तू ते, ऐकता हे मज फार दुःख होते. देवा माझ्यावर आळ आला म्हणून मला त्याचं वाईट वाटत नाही, पण लोक तुला पाषाणाचा म्हणतात, निर्जीव म्हणतात, म्हणून मला दुःख होतं. माझी आई म्हणाली तो पाषाणाचा आहे. मी आईला शपथ घेऊन सांगितलं. काय सांगितलं? आई दगडाचा नाही रमाकांत, बोलला तो मज संगी राऊळात. दूध भाकर यानेच भक्षिली, कठीण कोणा ताकीदशी केली. मी आईला सांगितलं होतं, आई माझा विठुराया दगडाचा नाहीये, चैतन्याचा गाभा आहे, नाही घडविला नाही बैसविला.
कुणी त्याला घडवलं नाहीये, कुणी त्याला बसवलं नाहीये, कुणीतरी मूर्ती तयार केली आणि ती बसवली असं नाहीये. तो चैतन्याचा गाभा आहे. मूर्ती म्हणताय साक्षात पंढरपूरला उभा आहे, युगे 28 उभा. कशासाठी उभा आहे? वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. वाट बघतोय ग म्हणे भक्ताची. जसे पापी येतील त्या सगळ्यांना उद्धरून नेण्यासाठी तो भक्ताची वाट पाहतोय. माझा विठुराया पाषाण नाही, तो साक्षात देव आहे. तो हसतो, तो बोलतो, तो कृपा आशीर्वाद देतो, तो जवळ घेतो, तो सगळ्या संकटातून निवारून नेतो. मैया, मी आईला खूप सांगितलं पांडुरंगा, पण आईला खरंच वाटत नाही. आणि नामदेवराय भगवंताचे चरण धरून रडायला लागले. दामाशेटी बाहेरून बघतायत, गोणाबाई माता बघतायत की काय चमत्कार होतोय आता. भगवंतानी ते सगळं ऐकलं. नामदेवरायांच्या डोळ्यातून इतके अश्रू येत होते की भगवंताच्या चरणावर त्या अश्रूंचाच अभिषेक व्हायला लागला. जेव्हा नामदेवराय खूप रडतायत हे भगवंतानी पाहिलं, माझा नामदेव खरा आहे आणि मी सुद्धा चैतन्याचा गाभा आहे हे सगळ्या जगाला कळावं म्हणून पुन्हा एकदा भगवान पंढरीनाथ आता नामदेवरायांच्या समोर प्रगट झालेले आहे. पुन्हा एकदा सगळ्या मंदिरामध्ये दिव्य प्रकाश पसरलेला आहे. आणि भगवान प्रगटल्यानंतर नामदेवराय नाचायला लागले, आनंद झाला. ते दूध घेतलं, भगवंताच्या मुखाशी लावलं आणि सांगितलं, पी म्हणे पांडुरंगा, हे दूध पी, माझा मान राख. आणि मग भगवंतानी ते दूध घेतलं, दुधाची वाटी तोंडाला लावली आणि भराभर भराभर भगवान दूध प्यायला लागले. जेव्हा दामाशेटीनं पाहिलं सगळं अंग थरथरायला लागलं. गोणाबाईनं पाहिलं, आज माझी कूस धन्य झाली. जननी जने तो भक्त जने या दाता या शूर, नहीं तो जननी बांज भली क्या खोवेगा नूर. माझं लेकरू एवढं मोठं झालं, ज्याच्यासाठी परमात्मा अवताराला आले, ज्याच्यासाठी परमात्मा प्रगट झाले, आज माझ्या बाळामुळे मला अनंत कोटी ब्रह्मांड नायकाचं दर्शन झालं. गोणाबाई माता भगवंताला नमस्कार करतात, दामाशेटी भगवंताला नमस्कार करतात. डोळे भरून भगवंताला दोघ जण पाहायला लागले. नामदेवराय भगवंताला पाहतात. भगवंतानी गोणाबाईवर दामाशेटीवर कृपादृष्टी केली, नामदेवरायांवर कृपादृष्टी केली.
किती धन्यता आहे हो दोघांच्या जीवनाची. जिथं असा पुत्र झाला की साक्षात भगवंताचं दर्शन त्यांनी आपल्या आई वडिलांना करून दिलं. गुणाबाईला खूप आनंद झाला. भगवंताला ती पुन्हा पुन्हा नमस्कार करते. दामाशेटींनाही खूप आनंद झाला. आणि मग भगवान जेव्हा अंतर्धान झाले, नामदेवरायांनी ती वाटी घेतली, दामाशेटींच्या जवळ आले, वाटी दिली. वाटी दिल्याबरोबर दामाशेटींनी नामदेवरायांना उचलून घेतलं आणि घट्ट मिठी मारली. नामदेवा, मला माफ कर बरं, आम्ही सामान्य गृहस्थ, आम्ही ओळखू शकलो नाही तुला. तुझा अधिकार श्रेष्ठ, तुझ्या बरोबर प्रत्यक्ष परमात्मा जेवले, परमात्मा बोलले, असा पुत्र आमच्या घरामध्ये राहतो. नामदेवा, जगाची ही रीत आहे, ज्याच्याजवळ रत्न असतं त्याला त्या रत्नाची किंमत कळत नाही. क्षमा कर बरं. गुणाबाईनं हृदयाशी धरलं, पाठीवरून हात फिरवला आणि सांगितलं, माझ्या बाळाचा अधिकार न जाणता मी त्याला मारलं. नामदेवा, माझे अपराध पोटामध्ये घाल बरं, मनात काही ठेवू नकोस. नामदेवरायांनी आईला मिठी मारली आणि सांगितलं, नाही ग आई, मी कसल्याही मनामध्ये दुर्विचार ठेवणार नाही. तू माझी आई आहेस, तुला मला मारायचा अधिकार आहे, तुला मला दंड द्यायचा अधिकार आहे. फक्त आई मला एक वचन दे, माझ्या पांडुरंगाला इथून पुढे दगडाचा म्हणणार नाहीस. तो साक्षात चैतन्याचा गाभा आहे हे तुला समजलंय मैया. आता परत पांडुरंगाला काही बोलू नकोस, त्याला पाषाणाचं म्हणू नकोस. गुणाबाईनं सांगितलं, नामदेवा, आता असं होणार नाही, मी भगवंताला कधीही पाषाणाचं म्हणणार नाही, पण तुझं जे बोलणं आहे ते मला पटण्यासारखं नव्हतं, म्हणून माझ्याकडून हे कृत्य घडलं. नामदेवरायांनी आपल्या आई वडिलांना आलिंगन दिलेलं आहे. नामदेवरायांचा अधिकार कळलेला आहे गोणाबाई मातेला आणि दामाशेटींना. आणि आता प्रत्यक्ष भगवंताच्या रूपाचं दर्शन झाल्यामुळे दुसरं आता काही आवडेना नामदेवरायांना. ज्यांनी एकदा भगवंताच्या दिव्य रूपाला पाहिलं, संसारातलं कोणतंही रूप त्यांना आकर्षित करू शकत नाही, लक्षात घ्या. म्हणून त्या रूपाकडे पाहत बसणं एवढंच नामदेवरायांनी आता जीवनाचं ध्येय ठरवलं.
नामा म्हणे उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची अलबला घ्यावी, माझ्या विठोबाची अलबला घ्यावी, माझ्या विठोबाची अलबला घ्यावी.